आपल्या भागातील व शहरातील बातम्यांचे अपडेट पाहण्यासाठी आमच्या I N O news चॅनलला सबस्क्राईब करा व अपडेट राहा. जनपथ प्लॅटफॉर्म जे करते आपल्या व्यवसायाची भरभराट. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क नव्याण्णव साठ ब्याण्णव बावीस बारा.
तांबोळीजी, किशोर पवारजी, कृष्णकांत शिंगाडेजी, काकासाहेब देशमुखजी, सूरज शेखजी, उपस्थित सर्वच या भागातल्या महिला भगिनींनी आणि वडीलधारी मंडळी आणि बंधू, मी या भागात खूपदा येऊन गेले आधी, शाहीनताईंनी कार्यक्रम घेतलेत, पण आज पहिल्यांदाच माझ्या निवडणुकीसाठी येते. मी पहिल्यांदा लोकसभा उमेदवार म्हणून तुमच्या समोर आले आहे. मी पंधरा वर्ष आमदार आहे बाजूच्या मतदारसंघात, शहर मध्य म्हणून मी मधून मी पंधरा वर्ष आमदार आहे, पण पहिल्यांदा मी खासदारकीची खूप मोठी निवडणूक लढत आहे. तर तुमचा आशीर्वाद घ्यायला आले आहे, कारण मागच्या दहा वर्षात बीजेपीचे खासदार होते सोलापूर लोकसभेत आणि त्या बीजेपीमुळे सोलापूरचं नुकसान झालं, कारण ते म्हणालेले पंधरा लाख जमा करतील, त्यांनी पंधरा लाख काही जमा केले नाही. ते म्हणालेले महागाई कमी करतील, उलट महागाई वाढली, तीनशे रुपयाचं सिलेंडर बाराशे रुपये झालं. ते म्हणालेले आम्ही दोन कोटी नोकरी देऊ, पण दोन मुलांना पण नोकरी मिळाली नाही आज आपल्या भागात. ते म्हणालेले की आम्ही पाणी देऊ, आज मोहोळ शहरामध्ये पाण्याची इतकी बिकट परिस्थिती आहे की टँकर शिवाय तुम्हाला पाणी पुरवठा होत नाहीये. ते म्हणालेले आम्ही रस्ते देऊ, त्यांचे रस्ते त्यांनाच दिसतात, आपल्या इथे खड्ड्यात रस्ते, रस्त्यात खड्डे, काही कळत नाहीये. ते म्हणालेले उद्योग आणू, शेवटचा उद्योग जो सोलापुरात आला तो एन टी पी सी होता, त्याच्यानंतर एक पण उद्योग आणला नाही, तो काँग्रेसच्या काळात आणलेला. ते म्हणालेले विमान सेवा सुरू करू, अजून दहा वर्ष त्यांचं एक पण विमान उडालं नाहीये, ती चिमणी पाडली पण अजून विमानाचे काही नामोनिशान त्या ठिकाणी दिसत नाहीयेत. ते म्हणाले आम्ही जीएसटी रद्द करू, उलट जीएसटीचा राक्षस तुमच्या सगळ्यांच्या डोक्यावर येऊन उरावर येऊन बसलाय. नोटबंदीमुळे माझ्या महिला भगिनींचं पण नुकसान झालंय. मग केलं तरी काय मागच्या दहा वर्षात बीजेपीने? एक गोष्ट केली, खोटं बोलले, रेटून बोलले. आज रेशन दुकानामध्ये पण धान्य मिळत नाही महिलांना. काँग्रेसच्या काळात रॉकेल मिळायचं, दिवाळी दसऱ्याला साखर पण मिळायची, आज काहीच मिळत नाही. ते पिवळं कार्ड, केसरी कार्ड तर रेशन दुकान म्हणतो चालतच नाही आणि फेकून देतो. आणि म्हणून आणि दीपक दादांचं स्वागत करते. आणि म्हणून या वेळेस आपल्याला बदल आणायचा आहे, या वेळेस आपल्याला काँग्रेसला मतदान करायचंय. मी उभी आहे, मी काम करते, मी दुसरं काही करत नाही. मी पंधरा वर्ष कामावर निवडून आले, लोकांनी मला कामावर निवडून आणलंय. मी मतं मागायच्या वेळेस धर्म जात पात करून लोकांमध्ये भांडणं लावत नाही. आज बीजेपी पक्ष हा फक्त समाजा समाजामध्ये तेढ निर्माण करतो, पण खरं काम ते अजिबात करत नाहीत. आणि म्हणून आणि म्हणून ह्या वेळेस सात मे ला मतदान आहे. अजून पाच सहा दिवस राहिले, सात दिवस राहिले. आपण सगळ्यांनी मिळून इंदिरा गांधीची सुकडी विसरू नका आणि इंदिरा गांधीचा हात विसरू नका. आता परत येतोय. जसं कर्नाटक आणि तेलंगणामध्ये तुम्ही तिथे हात आल्यापासून लाईट पण येते, इथे लोड शेडिंग आहे, लाईट आहे तिकडे दोन दोन. आणि हे मूकबहिरं सरकार आहे, हे आपलं ऐकायला तयार नाही आहे. आता जे मागे सगळे व्यापारी आहेत, तुम्हाला मी सांगू इच्छिते, काल दोन दिवसापासून दमदाटी सुरू झाल्या. आता त्यांना माहिती आहे लोक त्यांच्या सोबत नाही आहेत, म्हणून नेत्यांना दमदाटी सुरू केली आहे की तुम्ही आमचं काम करा नाही तर ईडी पाठवू, तुम्ही आमचं काम करा नाही तर सील करू. कालच तुमची एक माझी आणि आपले इलेक्शन पण झाले नाही आहेत, तीन दोन वर्ष झाले सोलापूर महानगरपालिका नाही, मोहोळ नगरपालिका नाही. इलेक्शन म्हणजे किती पाप करावा या लोकांनी, पाण्याचं नियोजन साधं करू शकत नाही. ही शोकांतिका आहे. आणि मी काम करते, मी दुसरं मी काय टक्केवारीसाठी आणि सत्तेसाठी राजकारणात आली नाही आहे, म्हणून माझ्यापासून तुम्हाला काही त्रास होणार नाही. मी काम करीन, तुमची संधी, तुमची सेवा करण्याची संधी द्या.
लग्न मुलाचे असो किंवा मुलीचे, लग्न बस्त्याचे माहेरघर म्हणजे यश प्रतीक फर्निचर अँड इलेक्ट्रॉनिक्स. सर्व प्रकारचे दर्जेदार फर्निचर आता एकाच छताखाली उपलब्ध. आमच्या भव्य शोरूममध्ये लाकडी बेड, लोखंडी बेड तसेच मोठी ट्रॉली बेडमध्ये अनेक व्हरायटी मागणीनुसार उपलब्ध. त्यासोबतच सोफ्यामध्ये full cushion leather sofa, corner sofa, guitar sofa उपलब्ध. त्यासोबतच स्टील रॉक कपाट, लाकडी कपाट आणि इलेक्ट्रॉनिक वस्तूमध्ये L E D T V, fridge, washing machine, cooler, fan आणि डायनिंग टेबल, खुर्च्या, टीपॉय, सागवानी देवघर, झोपाळा अगदी योग्य किमतीमध्ये उपलब्ध. तसेच संपूर्ण लग्न बस्ता योग्य दरामध्ये उपलब्ध. चला तर मग आजच खरेदी करूया यश प्रतीक फर्निचरमध्ये. आमचा पत्ता यश प्रतीक फर्निचर अँड इलेक्ट्रॉनिक्स, दाते मंगल कार्यालयासमोर, सांगोला रोड, पंढरपूर. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव पन्नास अठ्ठावीस सत्तावन्न अठ्ठावन्न तसेच त्र्याऐंशी एकोणतीस दहा सतरा चौदा.